उल्हासनगरातील क्रीडांगणांची कमतरता दूर व्हावी, दर्जेदार क्रीडा संकुल उभं राहावं आणि तरुणांमध्ये खेळाची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने 25 वर्षीय राकेश खापरे या तरुणाने वांगणी ते गेटवे ऑफ इंडिया असा तब्बल 100 किलोमीटरची सेल्फ अल्ट्रा मॅरेथॉन पूर्ण केली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मध्यरात्री 12 वाजता वांगणीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून त्याने धावण्यास सुरुवात केली. 10 तास 20 मिनिटात गेटवे ऑफ इंडियाला पोहोचत स्वतःचाच विक्रम प्रस्थापित केला. राकेश उल्हासनगरच्या कुर्ला कॅम्प परिसरात राहतो. गेल्या अनेक दिवसांपासून तो या धावेसाठी सज्ज होत होता. रोज 20 किलोमीटर धावणे आणि पोषक आहाराचे काटेकोर पालन हा त्याच्या तयारीचा भाग होता. खेळाडूंना उल्हासनगरात योग्य सुविधा नाहीत याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठीच हा मॅरेथॉन उपक्रम राबवला आहे. सुदृढ आरोग्यासाठी तरुणांनी खेळात सहभाग घ्यावा, मोबाईल व इतर व्यसनांपासून दूर राहावे असा संदेशही राकेशने यानिमित्त दिलाय.
आज मी वांगणी ते गेटवे ऑफ इंडिया हे 100 किलोमीटरचं अंतर रनिंगने पूर्ण करणार आहे. म्हणजे माझी रनिंग फक्त म्हणजे आता मी ही रनिंग याच्यासाठी करतो आहे की ह्या 15 ऑगस्टच्या निमित्ताने आपल्या देशाला जे स्वातंत्र्य मिळालं आहे आणि त्या स्वातंत्र्यामध्ये ज्या स्वातंत्र्य सैन्यांनी लढा दिला, ज्या महामानवांनी आपल्या भारत देशासाठी सगळ्या गोष्टी केल्या, ओके, आज त्यांना मी एक मानवंदना देण्याचा विचार केला आणि ते रनिंगच्या माध्यमातून. आणि रनिंग मी याच्यासाठी सुरू करतो आहे की रनिंगचं इम्पॉर्टन्स काय आहेत हे लोकांना कळायला पाहिजे. फिटनेस कशासाठी आपण करतो आहे, शरीरासाठी त्याचा काय फायदा होतो हे मी लोकांना रनिंगच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि उल्हासनगरमध्ये लवकरात लवकर एक चांगलं क्रीडा संकुलन बनावं यासाठीही मी प्रयत्न करतो आहे ह्या रनिंगच्या माध्यमातून, जेणेकरून आपल्या स्पोर्ट्स प्लेयरला सगळ्यात चांगल्यात चांगलं ग्राउंड त्यांना उपलब्ध करून मिळावं.